फुलंब्री शहरामध्ये अतिशय दुर्मिळ पक्ष्यांमध्ये गणना असलेल्या गव्हाणी घुबड हा पक्षी आढळला आहे. हा पक्षी जखमी अवस्थेत असून जखमी घुबड या पक्षाला वन विभागाचे वनसेवक संजय नजन यांच्या स्वाधीन करण्यात आले. गव्हाणी घुबड गेल्या 5 ते 6 दिवसांपासून फुलंब्री छत्रपती संभाजीनगर रोडवर असलेल्या बांधकाम विभागाच्या कार्यालयाजवळ यशोदाबाई शेरकर यांच्या शेतामध्ये एका झाडावर बसले होते. नवीन पक्षी असल्याने या पक्षाला सर्वजण कुतूहलाने पाहत होते. गेल्या 5 ते 6 दिवसांपासून हा पक्षी एकाच ठिकाणी असल्याने त्यांना आश्चर्य वाटलं. परंतु बुधवारी सायंकाळी हा पक्षी बांधकाम होत असलेल्या ठिकाणी दिसला, परंतु तोही जखमी अवस्थेत. या पक्षाच्या पंखांना दुखापत झालेली आढळून आली आहे. यानंतर ही माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आली. जखमी अवस्थेतील गव्हाणी घुबड या पक्षाला वन विभागाचे वनसेवक संजय नजन यांच्या स्वाधीन करण्यात आले. वनसेवक संजय नजन यांनी सांगितले की हे घुबड प्रजातीचे प्राणी मांसाहारी असून ही प्रजाती रात्रीचा संचार करत असते. वयानुसार हा पक्षी वयस्कर झाला असून वयामुळे त्याचे पंख गळतात आणि हा पक्षी डोंगराच्या उंच कपारीत वास्तव्य करतो. या पक्षाला चिंचोली येथील रोपवाटिकेमध्ये नेऊन त्याच्यावर उपचार करण्यात येईल. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.